ती कुठे ती असते, ती मीच असते. ती कुठे ती असते, ती मीच असते. सून नाही, ती आपली लेकच असते. तिन्ही सांजेची वेळ, आवरायचे सावरायचे, जुळवायचा मेळ. आता आता ती थकून येईल, भिरभिरत्या नजरेनं घरभर पाहिल. घर असेल पण दारात आई नसेल. भिरभिरत्या नजरेनं घरभर पाहिल, घर असेल पण दारात आई नसेल. ती सुस्कारेल, आवंढा गिळून घरात प्रवेश करेल. तिला तिला घर शांत वाटायला हवे. घरात समाधान तिला दिसायला हवे. सासू नाही, आपण आई व्हायचे. बळ असलेल्या पंखांना आयुष्यभर जपायचे. सासू नाही, आपण आई व्हायचे. बळ असलेल्या पंखांना आयुष्यभर जपायचे. आपणास न मिळालेले तिला मिळवून द्यायचे. तिला हसताना पाहून आपण हसायचे. आपले दिवस आठवून ना रडायचे ना कुढायचे. निरभ्र आकाश दिसते ना, मग फक्त उडायचे. ती आली, हो ती आली. ती घरात पाऊल टाकते, सगळ्यांकडे पाहते आशेने. आलीस बेटा, मी नकळत म्हणते. ती ती नसतेच, ती मी असते. मी मलाच विचारलेले असते, आलीस बेटा? ती सोडते सुस्कारा सुटकेचा. बॅग टेकवते टेबलवर, केस सावरते. हो आई, क्षीण आवाजात उत्तरते. काळजात कसनुसे होते माझ्या. कारण कारण ती ती नसते, ती मी असते.
दिवसभराचे रडगाणे न सांगणारी, हो सगळ्या गोष्टीला हो म्हणणारी मी असते तिच्यात. बस ग जरा, बस ग जरा, निवांत थकून आलीस. मी तिला नसते हे विचारलेले, हे मी मलाच असते विचारलेले. कितीही म्हणावे टाळ टाळ, आठवतच राहतो भूतकाळ. दिवसभर कामात कुचराई न करता बॉसच्या आदेशाचे पालन करत उभी असलेली मी घसा कोरडा पडला तरी नसते सांगायचे कोणाला. बाजूलाच असलेल्या कर्मदरिद्री सहकाऱ्यांच्या जळजळीत नजरांचा दाह सोसत, कट कारस्थानांमुळे टोमण्यांचे घाव झेलत मी माझे दरवळणारे हात गुंतवून टाकलेले असतात फुलांमध्ये रमण्यासाठी, फुलांचा गंध घेण्यासाठी. आणि काम संपून 6:30ची बस गाठायची असते मला. घराच्या ओढीने मन कष्ट विसरून निघालेले असते. अंधारलेली गावे मागे टाकत, गाड्यांचे आवाज, लोकांचे बोलण्याचे आवाज, ट्रॅफिक नेहमीचेच. कसे बसे धापा टाकत पोहोचते घरी. घरभर पाहते. बस ग जरा म्हणणारे कोण होते तेव्हा? आपणच विचारात गुंतून पडायचो जेव्हा. ते सारे आठवून मी तिला नव्हे मलाच विचारलेले असते, बस ग जरा, थकून आली असशील. ए, घेतेस का ग तू आल्याचा चहा? ती आल्यानंतरचा माझा प्रश्न, घेतेस का ग तू आल्याचा चहा? शब्दातली कोटी लक्षात येताच ती गालातल्या गालात हसते. तिची खुललेली कळी मलाच उमल ग उमल म्हणते. मी उत्साहाने येते गॅसजवळ. दुधाचे आधण ठेवते. उकळत्या दुधात टाकते चमचाभर चहा, साखर, किसलेले आले आणि पाहते सारी दुःख विसरून हातात हात घालून त्यांना त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटलेल्या असतात. गोड, तिखट, काळे, पांढरे, लाल, वेगवेगळ्या स्वभावाची ती सारी चहा कुटुंबात रमलेली असतात. मी हसून पाहते, मज्जा आहे बुवा.
ते सारे माझ्याकडे पाहून हसतात. मी त्यांना कपात गाळते. स्वभावाची सत्व व तत्वच हवी असतात मला. बाकी फेकायचे असतात डस्टबिनमध्ये, जे नसतात आपल्यासाठी पाचक. मी बाहेर येते, मी कप देते तिला. ती मनमोकळं हसते, सगळा शीण विसरून. मी समाधानाने पाहते. सांग गं सांग, काय काय घडले आज? मी विचारते मुद्दामच. ती ताणविरहित व्हावी. मलाच वाटत राहतं, बरे वाटतंय ना गं? थकलीयस का गं फार? मी तिला नाही मलाच विचारत असते, कारण ती ती नसते,ती मी असते. थकून घराकडे परतलेल्या मलाच पाहत असते मी तिच्यात. ती हसते, मी सुखावते. ती निवांत, मी शांत शांत. मी वळते, तिला कळते. ती पाठोपाठ माझ्या स्वयंपाकघरात येते. मी उघड्या डोळ्यांनी स्वप्नात रमते. आमची संध्याकाळ अशी रंगते. सण वार, आनंदाचे क्षण. ती मेहंदी भरले हात धरते समोर, म्हणते, बघा बघा ना आई. ती हरवून जाते, मी हरखून जाते. रेघोट्या आकारांमध्ये शोध घेते हरवलेल्या रंगांचा. ती ती नसते,ती मी असते. ती ती नखांवर कलात्मक नक्षी आकारते. मला गवासतात ते क्षण जे मी अनुभवलेलेच नसतात कधी. ती हलकासा साजेसा मेकअप करते. जीन्स टॉप, उंच टाचेचे बूट, घड्याळ, मोबाईल, लॅपटॉप, गाडीच्या किल्ल्या, लिफ्टची की. ती युद्धावर निघालेल्या सैनिकासारखी मला भासते. मी अनिमिष नजरेनं तिला पाहते. ये गं लवकर म्हणत निरोप देते. ती गाडी सुरू करते. गर्रकन गाडी वळवत ती दिसेनाशी होते.
ती हरवून जाते गर्दीत. ती कुठे ती असते, ती मीच असते. संघर्ष विसरून सुखात रमणारी, खपल्यांना कुरवाळत जखमांवर फुंकल घालणारी. मी विचारते मलाच, सुख सुख म्हणतात ते हेच ना गं? आयुष्यभर धावलीस, ओरखड्यांनी विव्हळलीस, तरी होते कोण गं डोळे पुसणारे? सून नाही गं ही तुझी, लेक घेतलीस घरात. सून नाही गं ही तुझी, लेक घेतलीस घरात. आनंदाच्या रांगोळ्या सदा रेख दारात. माया कर छाया धर ही हक्काची नाती. माया कर छाया धर ही हक्काची नाती. गा गा मनापासून, जुळव सूर साती. हस ना मन भरून सारे सारे विसरून. हस ना मन भरून सारे सारे विसरून. बघ ना सुख कसे बसले तुझ्या घरात पाय पसरून. बसू दे घरात त्याला हवे तिथे हवे तसे. बसू दे घरात त्याला हवे तिथे हवे तसे. तू पण घे श्वास मोकळा तुला हवे जसे. सासा सुनांची ही नवी कहाणी अंगी अशीच आचरायची. सासा सुनांची ही नवी कहाणी अंगी अशीच आचरायची. साठा उत्तराची ही कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण करायची, सुफळ संपूर्णच करायची.